आपण साहेबांच्या मागे हिंदू समाज आपला जेवढा लठून आहे आणि राहणार मध्य पूर्व आणि पश्चिम या ठिकाणचे आपले सर्व ठेवीदार वेगवेगळ्या भागात राहतात त्याच्यामुळे सरासरी त्याचा आपल्याला अंदाज नाहीये तरी मी साहेबांना हे देतो आणि साहेबांनी याच्यावर एक नजर मारावं अशी विनंती आपल्या सर्वांचा खूप खूप धन्यवाद देतो मी जेव्हा या आपल्या मुद्द्याच्या मागे लागलो होतो त्यावेळी मी सांगितलं होतो की हे काम जे मी करत आहे ते फक्त कोणयाही साईड मी करत आहे कारण खूप गोरगरीब लोक याच्यामध्ये आणि जेव्हा लोक हे आदर्शचा मुद्दा आणि माझा निवडणुकीचा संबंध लावतो होतो तर मला खूप लहान करण्यापेक्षा प्रयत्न करतात कारण कुठेतरी माणूस ती असायला पाहिजे आणि माणुसकीच्या दृष्टीने हे काम केलेलं आहे आणि सुरुवातीपासून आपल्याला हे सांगितलेलं आहे की मी दी निवडणूक मध्ये जिंको किंवा पराभव माझा झाला तरी सुद्धा ज्या ताकदीने मी तुमच्यासोबत उभे होतो आजही आहे आणि उद्याही तुमच्यासोबत मी एकदाही कुणाच्या वर्गी असं बोट दाखवलेलं नाही आहे की कोणा कोणी लोकांनी मतदान केलेलं आहे कोणी नाही केलेलं आहे हे लोकशाही आहे आणि लोकशाहीमध्ये सर्वांना अधिकार आहे कोणाला मतदान करायचं आणि त्याप्रमाणे लोकांनी केलेलं आहे मी त्याचं स्वागतच केलेलं आहे जिंकून आलेले जे आमचे नवीन खासदार आहेत ज्यांना जाऊन मी गालभेट करून ज्यांनाही मी आपला हे दिलेला आहे शुभेच्छा दिलेले आहे मला माहीत आहे की आपण मागच्या एक किती वर्ष झाले एक वर्ष जास्त झालेला असेल आपण याच्या मागे लागलेलं आहे मी परवा मुंबईला गेलो होतो आमचे तुमचं जे वकील आहेत त्यांच्यासोबत मी बोललो आणि माझा प्रमाणित मात्र हे आहे की आपण खूप पुढे आलेलो आहे तर कोणी आपल्यावर काही सांगत असेल आणि सो सोशल मीडियावर काही टाकत असेल तर ते माझं मत नाही आहे हे स्पष्टपणे सांगतो माझा मत हे आहे की ही जे, आ, मी जे सिल्लोडची आमची मंगटे मौशी आहे मी फॉर्म भरताना तिला घेऊन गेलो होतो आणि ती माझ्या ऑफिसला येऊन मागच्या तीन दिवसापूर्वी प्रकारे ती रडत होती माझ्या की किती प्रामाणिकपणे ती काम करत होती म्हणजे याचा अर्थ हे नाही आहे, ना तुम्छा तुम्छा आहे की मी आता पराभव झालेला आहे तर मी तुम तुम्हाला सोडणार आहे मी पहिल्यापासून हे बोललो आहे की जे जोपर्यंत तुमचा पैसा तुम्हाला मिळत नाही तोपर्यंत मी तुमच्या सोबत आहे राहणार पूर्ण एक तर तुम्हाला हे याचा आ, चांगला वाटायला पाहिजे त्याचा इम्तियाज अली साहेबांगकडे काही जास्त काम नाही आहे तर ते आता खूप ताकदीने आमच्या सोबत राहणार पहिले तो भी मेरे पास दुसरे और भी काम रहते थे रहते थे उसकी वजह से मैं उतना टाइम नहीं दे पा रहा था उसके अब तो पूरी ताकत के साथ तुम्हारे साथ खडे लडूंगा वहां पर लडेंगे जो भी करने का है वो करेंगे आहे ग्रामीण एरियातले अनेक लोकांनी मला साथ दिलेले आहेत शहरातले अनेक लोकांनी साथ दिलेले आहे मला निवडणूक एक वेगळी गोष्ट आहे ते पाच वर्षात एकदा आहे एक, एक वर्षापूर्वी आपण जेव्हा हे घेतलं होतो तर आपल्या मना मनामध्ये होतं कसं एक वर्ष या एक वर्षापुढे एक आपण वर्षा उदाहरण घेऊन आपण देशामध्ये कशा प्रकारचे कायदे आपण तयार करू शकतो कारण या सगळे कायदे कुठे तयार होतात तर लोकसभा मध्ये तयार होतात कारण फक्त आदर्श असे एक हे आहे पतसंस्था तसं नाही आहे अनेक असे पतसंस्था आहे गुळत आहे परवा जे बीडच्या त्यांच्या आर्ग्युमेंट मध्ये आदर्शचा उल्लेख करण्यात आला आदर्श चे सगळे जे सगळं हे आहे डायरेक्टर्स आहे चेअरमॅन आहे की त्यांना याच अशा प्रकारच्या केस मध्ये जेलमध्ये काढण्यात आलेला आहे तर याच्यासाठी वेगळा कानून काय करण्यात आला मग तुमचा उदाहरण घेण्यात आला की आदर्शच्या ठेवीदारांच्या दबावामुळे आदर्शच्या जे जितके डायरेक्टर्स आणि सगळे जे पदाधिकारी होते ते आज जेलमध्ये आहे मग हे कुठेला कशाला त्याच्यावर केस नाही त्यांना जेलमध्ये का पाठवण्यात हो येत नाही एक वेगळी राजनैतिक हे आहे कारण त्याचा संबंध एक सत्ताधारी राजनैतिक पक्षाची आहे म्हणून कोणी त्याला हात लावत नाही होते मी तर निर्णय घेतला होता एकदा आदर्श संपल्यानंतर आदर्श परीक्षा मिळाल्यानंतर मी बीडला जाऊन बसणार होतो त्याला टोकण्यासाठी लोक आहे ना त्यांच्या बाबतीत ही म्हणजे नेते मंडळी इतकी सारी आहे बीडमध्ये तर दोन गल्ली सोडले की तिसऱ्या गल्लीमध्ये एक नेता मिळेल तुम्हाला इतके नेते आहेत आणि मोठे मोठे नेते आहेत पण कोणीही याच्या बाबतीत विचार करायला बोलायला तयार नाही कोणी हे मुद्दा उचलायला तयार नाही आहे आता पुढच्या आपण तेरा आणि चौदा तारखेला याच्या हो बाबतीत काय होतो आपण याच्या बाबतीत हे करू आणि पुन्हा सरकारवर प्रेशर टाकून आपण लवकरात लवकर जे आपला उद्देश एकच आहे तुम्हाला जेलमध्ये आम्हाला सळायची काही इच्छा नाही आहे तुम्हाला जेल यायचं आहे फक्त आमचा उद्देश एकच आहे या लोकांचे सगळ्यांचे पैसे लवकरात लवकर मिळाला पाहिजे पूर्ण होत नाही तुमचा आशीर्वाद माझ्यावर राहू द्या नंतर तुम्हाला ताकद मेरे साथ रही ना तो फेर केसीसाठी लढल मग डॉक्टर केसीसाठी आला हो की मी निवडणूक लढणार तर अनेक लोकांनी त्यावेळी सुद्धा मला खूप चांगला प्रतिसाद दिला आणि बावीस दिवसामध्ये ज्या कामासाठी लोक वर्षानुवर्ष लावतात वर्षानुवर्ष मेहनत करतात बावीस दिवसामध्ये काहीतरी कुठेतरी माझी आईची माझ्यावर आशीर्वाद माझं नसीब होतं माझी कुठेतरी काही आईचं काम तुमचा आशीर्वाद होतं म्हणून बावीस दिवसामध्ये मी खासदार आता यावेळी मलाही माहित होतं इतकं सोपं होणार नाही आहे कारण पैशामध्ये खूप ताकद आली पैशामध्ये काय काय होऊ शकतं हे आपण सगळ्यांनी बघितलं तर मलाही याचं वाईट वाटत नाही हे दुर्दैव आहे लोकशाही जात की निवडणूक आल्यानंतर लोक सगळ्यात प्रथम काय बसतं तर लोक जात बसतं लोक हे बघतं की कोणाच्याकडे किती पैसा कोण किती पैसा खर्च करणार आहे ये तो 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 ये हे सगळं बघून आपल्या लोकशाहीमध्ये निर्णय घेण्यात आणि दोन कुठे असं झालं आता हे नाही आहे की मी लोकांना सांगतो की माझी खासदारकी गेलेली आहे माझी ताकद गेलेली नाही आता डी आर ऑफिसवाले आणि पोलीस डिपार्टमेंट किंवा जे जे आपल्याशी संबंधित आहे आजाशी संबंधित त्यांना असं वाटत असेल की बाबा एम सी अजेली साहेब आता खासदार राहिले नाही तर आपण आपल्या मर्जीप्रमाणे हे काय करायचं आहे ते करणार आहे जे थाक पहिले होते त्याच्यापेक्षा थोडी जास्त थाक असं त्यांना बघायला मिळणार जेव्हा मला ने आणि गज्जूबाई आपले काका सगळ्यांनी सांगितलं की आपण सगळं येणार आहे मी म्हटलं होतं की मी स्वतः आपल्याकडे येईल आपल्याला धन्यवाद देण्यासाठी निवडणूक मध्ये जी पराभव जे काही आणि ते होत राहते मी आपल्या सर्वांचा खूप खूप धन्यवाद देतो आणि गजू भाऊ का आणि सगळ्या काका सगळ्यांना हे विनंती करतो की कृपा करून हे मुद्द्याला अपन माध्या राजनीति से संबंध जोड़ो कि आदर्श ठेवीदार ने का आदर्श ठेवीदार नहीं के तरीके एक एक खूब एक ऐसा कि अपन ने काम अपने हाथ हो आज मना लगल कि साहब आपने आदर्श के लिए इतना काम किए आदर्श वालू तो मैं उनके लिए बोलता हूँ तो मैंने आदर्श का काम कभी भी मेरे राजनीतिक उसके फायदे के लिए या नुकसान के लिए नहीं किया था मैं ये समझता हूँ ये संतोष की माँ का बच्चे का अगर ऑपरेशन हो गया वो हमारी छोटी जो चार्टर्ड अकाउंटेंट कर रही है अगर उसका कोर्स अगर कंप्लीट अगर हो गया तो मेरे लिए इससे बढ़कर और खुशी की बात क्या हो सकती है मैंने गाँव के अंदर गया गाँव के अंदर जाकर लोगों की हालत देखा लोगों की परेशानी देखा तो मुझे भी ये बात का एहसास हुआ है कि कोई ना कोई तो इस लोकतंत्र के अंदर ये भी होना चाहिए जिसके ऊपर नाइंसाफी हुई उसके उसके साथ लड़ने वाला कोई नहीं चाहिए। अब तो आप ये समझ लीजिएगा, आपके साथ एक करुक खासदार खड़ा हुआ है, और एक दूसरे खासदार भी आए हैं। उनको भी बोलेंगे कि आप ताकत लगाओ फिर। तुझे तेरी अपन अपना काम कशा प्रकारे करता ये ता ये ता साफी अपन नखी ऐसा करूं मला असं वाटतं की तेरा तारखेला पुन्हा कोर्टामध्ये हायकोर्टमध्ये हिअरिंग आहे आणि डिस्ट्रिक्ट कोर्टमध्ये जे बेल होते, जे सगळे होते आरोपींचे माझी चिंता हेच आहे की या देशामध्ये अशा प्रकारचे कायदे तयार करण्यात आलेले आहेत की कि तुम्ही कितीही कोटी रुपी लोकांचे बोडवा कितीही कोटी रुपी कोर्ट काय म्हणतं की आपण जास्त दिवस जे आरोपी आहेत त्यांना या कारणासाठी आपण जेलमध्ये ठेवू शकत नाही म्हणजे अशा प्रकारचे तरीसुद्धा आपण जे वकील लावलेले आहेत त्यांनी खूप जोरात हे कोर्टामध्ये फाईट केलेली आहे की त्यांना बेल मिळायला नको एक वेळ अशी आली होती की जिथे त्यांचे जे महिला आहे महिला सदस्य त्यांचे परिवाराचे जे जेलमध्ये आहेत की माणुसकीच्या दृष्टीने त्यांना सोडायला पाहिजे अशा प्रकारचा एक युक्तिवाद करण्यात आला आला आम्ही म्हटलं जे आरोपी आहे आरोपी आहे मग त्याच्यामध्ये महिला काय पुरुष आहे त्यांची सिग्नेचर आहे त्याच्यावर आता त्यांचा किती दोष आहे मला वाईट नाही आहे पण त्यांच्या जे पुरुष आहे जे जेलमध्ये आहेत त्यांची हे जबाबदारी आहे की लवकरात लवकर आमची हे प्रॉपर्टी आहे लवकर लवकर आम्हाला दाखवलेली नाही आहे ते तुम्ही दाखवा आणि लवकरात लवकर लोकांचे कैसे पैसे मिळतील याचा बाबतीत विचार करण्याची आवश्यकता हो आहे आता डिस्ट्रिक्ट कोर्टामध्ये खालच्या कोर्टामध्ये हे सगळे बेल एप्लिकेशन रिजेक्ट झालेले आहे मग काय हे का कायद्यामध्ये काय प्रावधान आहे डिस्ट्रिक्ट कोर्ट मध्ये लोअर कोर्ट मध्ये रिजेक्ट झालं की हायकोर्टामध्ये जायचं आणि बहुतेक असं होतं की हायकोर्ट असा प्रकारचा निर्णय घेतो की नाही असा एक पूर्वी असं झालेला आहे म्हणून आपण त्यांना जास्त दिवस हे जेलमध्ये सहकार्य केलं पण नाही यश आलं त्याबद्दल फार दुःख आहे आम्हाला आणि इथून पुढे वे आम्ही तुमच्या सोबतच आहे आणि सर्व शाखा इथं संभाजीनगर आहे औरंगाबाद मध्ये शहरात सगळ्या आणि ह्या मध्यमध्येचे तुमच्या आमदारकीच्या मतदारसंघातच येतात सगळ्या यशस्वीनी आणि पहिल्यापासून पहिल्यापासून आम्ही तुमच्या सोबत आहे आपल्या दोन तीन चर्चा बी झाल्या पण आमचं काही अजून आसरा भर सर यशस्वी पण सितना व्हिडिओ व्हायरल हो गा उतन्या धमक्या भी नाही गो धमक्या सर्वप्रथम हीरा खरेदी आहे शहर में मैफिल बनती है या तमाशा चलता है लोकांनी पराभव केला ते पराभव मानायला तयार नाही विधानसभेमध्ये इम्तिहाज जलील साहेब औरंगाबाद मधून एकशे एक टक्के निवडून तुम्ही जरी प्रत्यक्ष मतदार नसले तरी तुमची विल पॉवर इच्छाशक्ती तुमच्या आशीर्वाद तुमच्या सदिच्छा त्यांच्या पाठीशी आहे आणि म्हणून येणारा विजय हा बुलंद विजयी जलित साहेबाचाच होणार आहे जो माणूस नेकीनं ना, इमानदारीनं नीतीनं ना, नेकी काम करतो त्याच्या पाठीशी भगवंताची सुद्धा शक्ती असते भारतीय राजकारण फार वाईट आहे साहेब काय वागलेले काय बहुत मेहनत किया है और लगा था हमें खाता रहेंगे ऐसा कहने लगा कि जनरली हम देखा बाहर देखा लगता नहीं तो कम नहीं है सर और <laughs> परसुगिन पेपर में पुणे नगरी पेपर में था कि आदर्श मु साहबान फायदा जला सर मैं एक ही बात बताना चाहता हूँ ये सब लोग आपको भगवान और ईश्वर का रूप मानते हैं क्या ये बेमान कर सकते हैं कोई इंसान अपने भगवान से बेमान नहीं <laughs> कर सकता नहीं कर सकता आगे इतना ही बोलूंगा सर आपसे आज हम लोगों के पास आपको देने के लिए दुआओं के अलावा कुछ भी नहीं है और आप अगर नाराज हो गए तो आपको खोने के अलावा भी हमारे पास कुछ नहीं है सर जो भी है आप ही है आपसे नम्र विनती है सर इलेक्शन आते हैं जाते हैं फिर आएंगे फिर जाएंगे मैं एक छोटी सी मिसाल देता हूं सर आप इलेक्शन हार गए मुझे याद है सर मैंने एक अमिताभ बच्चन का इंटरव्यू देखा था कि अमिताभ बच्चन फिल्म नायक बनने से पहले वृत्त निवेदक अपना रेडियो के निवेदन करने के लिए उन्होंने अप्लाई किया था तो उस वक्त मुलाकात में उनको रिजेक्ट कर दिए इसलिए रिजेक्ट किए थे कि उनके आवाज सही नहीं है करके लोगों तो का साथ आपने अभी तक जैसा दिया हमेशा दीजिए नहीं तो सर कई आत्महत्या कई हाईटा टेक जाएंगे सर धन्यवाद सर भैया अगर आप लोगों को सही में मेरा साथ अगर चाहिए तो दोबारा किसी की आंखों में आंसू नहीं आने चाहिए जो हंसेगा मेरे साथ वो आगे बढ़ेगा जो लड़ने के लिए तैयार रहेगा वो आगे बढ़ेगा और मुझे मालूम है कि मैं जितनी ताकत के साथ लड़ने वाला हूँ उतनी ताकत के साथ आप मेरा साथ देंगे और हम दोनों मिलकर हम सब साथ आगे, आगे। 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 हम सब साथ में मिलके हमारा जो लक्ष्य है वो लक्ष्य को हम जरूर पाएंगे ये जैसा भी जैसा काका ने है ये खूब खूब अपने सर्वन साहब खूब खूब पुनः एक धन्यवाद देते काका आपकी अगर आप जैसे लोग अगर ऐसा करेंगे तो मुझे ये बताइए मुझे मालूम है कि आपने कितनी मेहनत के साथ हमारे लिए आ, काम किए हैं आप में आंसू आने से कुछ नहीं होता है आप पूरी ताकत के साथ खड़े रहिएगा लड़िएगा उस और अपना तो वादा है कि आप अपने खेत पे लेके जाके मुझे खाना खिलाने वाले हैं उसका जिक्र ही नहीं कर रहे हैं कभी भी आओ कभी भी आओ